नमस्कार प्रेक्षक हो, आपण आता आलेलो आहोत शिरपूर शहरातील पाचकंदीलच्या परिसरामध्ये. या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे ती कानमाई मातेच्या विसर्जनाची. या मातेच्या विसर्जनाची मिरवणूक ही शिरपूर शहराची एक विशेष मिरवणूक असते. या मिरवणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर शिरपूर शहरातील पोलीस स्टेशन, पोलीस कर्मचारी, डीबी पथक या सर्व पथकाचा या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आपण बघू शकतात. या ठिकाणी किशोर कुमार परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पोलीस बंदोबस्त लागलेला आहे. या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्तामध्ये मिरवणुकीला आता सुरुवात झालेली आहे. ढोल ताशे बँडच्या ताशामध्ये ही मिरवणूक निघालेली आहे. तर या मिरवणुकीची काही क्षणचित्रे आपण बघणार आहोत. एक भावनिक आस्था या कानुआईच्या प्रती आणि मातेला आता साश्रू नयनांनी हा निरोप दिला जातोय. तर चला बघूया याची काही क्षणचित्रे.
श्रावण महिन्याच्या पहिल्या रविवारी प्रेमाने आणि भक्तिभावाने आपल्या घरी आलेली कुलस्वामिनी कानूमाता आज एक दिवसाची पाहुणी ठरून हजारो भक्तांच्या नजरेतून आणि अंतःकरणातून निरोप घेऊन परत गेली. आज शिरपूर शहरात हा विसर्जन सोहळा दणक्यात पण भावनांनी ओथंबलेला पार पडला. ढोल ताशे, डीजे बँड आणि भक्तांच्या ओव्या अलवार शब्दातून सजलेली ही मिरवणूक मनाला थेट स्पर्श करणारी ठरली. "आई चालली ग गावाला" अशा स्वरात हजारो भाविकांनी हातात फुलं, डोळ्यात अश्रू आणि मनात प्रार्थना घेऊन आपल्या लाडक्या कानूमातेला निरोप दिलाय. मिरवणुकीत कुणी डोक्यावर आईची मूर्ती घेतली होती, तर कुणी तिलक लावून हात जोडून मागे चालत होते. काही नृत्य करण्यात दंग होते, तर काहींनी फुगडीचा ताल धरला. काहींच्या गालावर हसू होतं, तर काहींच्या नजरेतून अश्रू थांबण्याचं नाव घेत नव्हतं. आई गेली, पण तिच्या आठवणी आणि आशीर्वाद मागे ठेवून. घरोघरून वाजत गाजत निघालेल्या मिरवणुका या पाच कंदीलजवळ एकत्रित होत पाच कंदील, धान्य बाजार, भाजी मार्केट करत खंडेराव बाबांच्या प्रांगणात शेवटची आरती करून नाना नानी पार्क येथे विसर्जित करण्यात आल्यात. तर काही भक्तांनी अरुणावती तापी नदी पात्रात आईचे विसर्जन केले. या भावनिक सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामागे शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांचे नियोजन आणि कर्तव्यनिष्ठा मोठ्या प्रमाणात जाणवली. वाहतूक, गर्दी नियंत्रण आणि सुरक्षेचं उत्तम व्यवस्थापन त्यांनी लीलया पार पाडलं. मात्र काही डीजे चालकांनी ध्वनी प्रदूषणाच्या नियमांकडे दुर्लक्ष करत अति आवाजाचा वापर केला. अशा नियमभंग करणाऱ्या डीजेंवर शिरपूर शहर पोलीस ठाण्याने तात्काळ कारवाई करत शिस्तीचा बडगा उगारला. आई गेली खरी, पण तिचा आशीर्वाद आणि विसर्जनातील भक्तांचा भाव हे शहराच्या हृदयात कायमचं कोरलं गेलं. "पुन्हा लवकर ये ग आई" हे शब्द आज प्रत्येकाच्या ओठांवर होते आणि या निरोपामागे लपलेलं प्रेम कुणालाच लपलं नाही.
एकंदरीतरित्या खानदेशातील शिरपूर शहरामध्ये होणारा कानुबाईचा उत्सव हा खूप शांततेनं साजरा झालेला आहे. ध्वनी प्रदूषणाच्या नियमांची मोडतोड करणाऱ्या काही डीजेंवर कारवाईचा बडगा हा उगारण्यात आलेला आहे. हे आजच्या या कानुबाईच्या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल, कारण की काही डीजेंच्या कर्णकर्कश आवाजानं दोघंही हातांनी कान भाविकांना बंद करावे लागत होते. त्याच्यामुळेच त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे.
खानदेशी ग्रुप बजरंग बँड शिरपूर.
राय राय कानबाई जाऊ नको माय, राय राय कानबाई जाऊ नको माय. जे जे मागशी ते ते दिसुव माय, जे जे मागशी ते ते दिसुव माय. बाजोट मागशी बाजोट दिसुव माय, पाटल मागशी पाटल दिसुव माय. राय राय कानबाई जाऊ नको माय, राय राय कानबाई जाऊ नको माय. जे जे मागशी ते ते दिसुव माय, जे जे मागशी ते ते दिसुव माय. हंबर मागशी हंबर दिसुव माय, खंचोडी मागशी खंचोडी दिसुव माय. राय राय कानबाई जाऊ नको माय, राय राय कानबाई जाऊ नको माय. घडी घडी नियाव जोवा कानबाई माय, घडी घडी नियाव जोवा कानबाई माय. तुना मंडप जाईना कानबाई माय, तुना बाजोट अंबाना कानबाई माय. तुना दीपक सोनाना कानबाई माय, त्यानी ज्योत मोत्यानी कानबाई माय. तुना दीपक दमकेवा कानबाई माय, तुना घरदानी चमकेवा कानबाई माय.
घरधन्याले पावजो कानबाई माय, एक जावया देजो कानबाई माय, घडी घडी नी आवजो कानबाई माय, घडी घडी नी आवजो कानबाई माय. घरधन्यानी घर रोख कताईन जाशी मने कानबाई माय. घरधन्यानी घर रोख कताईन जाशी मने कानबाई माय. घरधन्याले दिसू जावया निश्चित पण खाल जासुव माय. घरधन्याले दिसू जावया निश्चित पण खाल जासुव माय. दारनवालानी दारन रोख कताईन जाशी मने कानबाई माय. दारनवालानी दारन रोख कताईन जाशी मने कानबाई माय. त्या दारनले बांधसू तोरण निश्चित पण खाल जासुव माय. त्या दारनले बांधसू तोरण निश्चित पण खाल जासुव माय. डांगवालानी डांग रोखी कताईन जाशी मने कानबाई माय. डांगवालानी डांग रोखी कताईन जाशी मने कानबाई माय. त्या डांग्याले दिसू माना निश्चित पण खाल जासुव माय. त्या डांग्याले दिसू नारायण निश्चित पण खाल जासुव माय. घरधन्यानी घर रोख कताईन जाशी मने कानबाई माय. घरधन्यानी घर रोख कताईन जाशी मने कानबाई माय.
खानदेश किंग ग्रुप, बजरंग बँड, शिरपूर.